जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त पेडगाव फाटी हे भव्य दिव्य एक हजार एक बैल असे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानामध्ये गट क्रमांक सव्वीसमध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर व आदत किंग पिस्टन पाहायला. मित्रांनो, गट क्रमांक सव्वीसमध्ये नकऱ्याविरुद्ध बकासूर या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरने आदत किंग पिस्टनने तोंडावरती निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे आदत किंग पिस्टनने व बकासूरने गट पास केला आहे, ते पाहता बकासूर व पिस्टन नक्कीच सेमी देखील पास करतील. तर मित्रांनो, आज बकासूरच्या गटामध्ये पाहिलेला नकऱ्या देखील खूप सुंदररित्या पाहायला बकासूरला जबरदस्त लढत दिली होती. मात्र बकासूरने तोंडावरती निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र केली. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज बकासूर व पिस्टन कसे पाहिले ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.